जिल्हा परिषद उर्दू शिक्षकांच्या आपल्या विविध मागण्यासाठी बीडच्या जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण आज गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू केले आहे. यावेळी उर्दू शिक्षक संघटनेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. BSc पदवीधारक शिक्षकांना प्राथमिक पदवीधर दर्जावाढाचे लाभ देण्यात यावे या मागणीसाठी जिल्हा परिषद बीड येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व पात्र उर्दू शिक्षक यांचे आजपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उर्दू माध्यम शिक्षकांना या पदोन्नती प्रक्रियेपासून वंचित ठेवल्याने अल्पसंख्याक शिक्षकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे व असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. पात्र असूनही उर्दू माध्यम शिक्षकांना या पदोन्नती प्रक्रियेपासून वंचित ठेवले जात असून उर्दू माध्यम शिक्षकावर अन्याय व भेदभाव होत आहे. त्यामुळे उर्दू शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बीडच्या जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण आजपासून सुरू केले आहे.
शेख माजिद अहमद, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना, बीड.
आपण जे उपोषणाला बसलेले, आपल्या इतर मागण्या काय आहे?
आमची मागणी आहे की इथे BSc धारक इथे उर्दू शिक्षक बसलेले आहे. ते पात्र असतानाही त्यांची 12 आणि 15 आणि 20-20 वर्ष झाले, त्यांना प्राथमिक पदवीधरचे दर्जावाढ देण्यात आलेले नाही. तसेच इथे 2 महिने झाले, एक महिने झाला, मराठी माध्यमाला इथे बोलून सेवा ज्येष्ठता यादी तयार करून, उर्दू आणि मराठी या दोघांची सेवा ज्येष्ठता यादी तयार करून फक्त मराठी माध्यमाला दर्जावाढ देण्यात आलेला आहे. इथे उर्दू माध्यमाला वगळून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. आमची मागणी हेच आहे की मराठीप्रमाणे उर्दू शिक्षकांनाही न्याय देण्यात यावा आणि त्यांना दर्जावाढ देण्यात यावा.